राम समर्थ श्रीराम. भाग 27मध्ये आचार्य पर्यटन करत करत महाराष्ट्रापर्यंत येऊन पोचले होते. महाराष्ट्रातून निघाले ते आता पर्वतीय प्रांतातून प्रवास करत करत गोकर्णला आले. अर्धवट ज्ञान असलेला विद्वान अहंकाराने ज्याप्रमाणे नेहमी गुरगुरतो त्याप्रमाणे तेथील समुद्र गर्जना करताना दिसला. आचार्यांचे शिष्य म्हणाले, हे जेव्हा आचार्यांचे शिष्य असे म्हणाले तेव्हा आचार्य त्यांना म्हणाले की हे या सागराचं बाह्य रूप आहे. आपल्या असंख्य लाटांनी तो लोकांना सांगतोय. अपुरं ज्ञान असणारे नेहमी गर्जना करून लोकांना भुलवतात, परंतु सागराचं अंतरंग अत्यंत गंभीर आहे. ज्ञानवान मनुष्य ज्याप्रमाणे शांत असतो त्याप्रमाणे सागराचं अंतरंग अगदी शांत आहे. या सागराकडे पाहिलं म्हणजे ज्ञानी आणि अज्ञानी माणसाचं दर्शन घडतं. हा सागर शिवांना भेटायला उत्सुक आहे. अजून त्याला शिवांचा स्पर्श लाभला नाही. आचार्यांनी आपल्या शिष्यांसह सागरामध्ये स्नान केलं आणि ते शिवांच्या दर्शनासाठी मंदिरात आले. शिवांचं दर्शन घेताना त्यांची काव्य प्रतिभा जागी झाली आणि त्यांनी तिथे एक स्तोत्र रचलं. या स्तोत्रामध्ये गलद्दानगंडम मिलद्भृंगखंडम चलच्चारुशुंडम जगत्प्राणशौंडम लसदंतकांडम विपद्भंडचंडम शिवप्रेमपिंडम भजे वक्रतुंडम असे एकूण 40 श्लोक आहेत आणि हे सर्व भुजंग प्रयात या वृत्तामध्ये लिहिलेले आहेत. एके दिवशी आचार्य सकाळी आपल्या शिष्य परिवारासह समुद्र स्नानाला निघाले होते. त्या सर्वांचे ते भगवे वेश आणि शिस्त पाहून लोक त्यांना आदराने वंदन करायचे. त्या सर्वांनी समुद्र स्नान केल्यानंतर आचार्य तेथील एका वृक्षाखाली बसले. सर्व शिष्य त्यांच्या समोर बसले. आचार्य अद्वैत वेदांतातील सिद्धांत कथन करीत होते. ते ऐकण्यासाठी त्या गावातील अन्य विद्वान लोक देखील आलेले होते. त्यामध्ये हरदत्त नावाचा एक विद्वान तिथे आला होता आणि आचार्यांच्या प्रवचनाने खरे तर तो स्तिमितच झाला होता. आचार्यांचं प्रवचन संपल्यानंतर तो आपले गुरु नीलकंठ यांच्याकडे आला. त्यांना वंदन केलं आणि त्याने आचार्यांच्या प्रवचनाबद्दल सांगण्याऐवजी असं सांगितलं की गुरुवर्य, आपले बरेचसे शिष्य बरोबर घेऊन एक संन्यासी इथे आलेला आहे आणि त्याने प्रसिद्ध विद्वान कुमारिल भट्ट आणि मंडन मिश्र यांना वादामध्ये म्हणे पराजित केलंय. कुमारिल भट्टांनी तुषाग्नी सेवन केलं आणि जीवन संपवलं आणि मंडन मिश्रांनी तर संन्यास घेऊन या यतीचं शिष्यपण स्वीकारलं.
शिवालयात त्यांचा निवास आहे. आपण त्या संन्याशाला जिंकावं म्हणजे आपली दिगंत कीर्ती होईल असं मला वाटतं. हरदत्ताचं बोलणं नीलकंठाला उचित वाटलं. नीलकंठ द्वैतवादी शैव होते. ते अत्यंत विद्वान होते. त्यांनी ब्रह्मसूत्रावर भाष्य लिहिलं होतं. शिवाय अनेक निबंध रचना देखील केल्या होत्या. द्वैती तत्त्वज्ञानावर त्यांचा प्रगाढ विश्वास होता. या अभ्यासावर त्यांनी अनेक पंडितांना वादामध्ये जिंकलं होतं. आता ही चालून आलेली संधी दवडता कामा नये असा विचार करून नीलकंठ म्हणाले, एक वेळ समुद्र कोरडा होईल, सूर्य आकाशातून खाली पडेल, वस्त्राने हे आकाश आच्छादित करता येईल, पण हा नीलकंठ, हा नीलकंठ जिंकला जाणार नाही. सूर्य ज्याप्रमाणे अंधकाराचा विध्वंस करून स्वतःचं अस्तित्व प्रस्थापित करून आपल्या तेजाने सर्वांना आनंदित करतो, त्याप्रमाणे मी या यतीला वादात जिंकेन आणि त्याला माझ्या पायाशी लोटांगण घालायला लावीन. या बोलानी हरदत्ताला आनंद झाला. त्याने आपल्या गुरूंना अधिक स्फूर्ती दिली. नंतर नीलकंठ आपल्या शिष्याला बरोबर घेऊन आचार्यांकडे आले. आचार्य मंदिरात बसले होते. शिवांचं दर्शन घेऊन नीलकंठ आचार्यांच्या समोर आले. सर्वांगावर भस्माचे पट्टे, गळ्यात रुद्राक्ष माळा, दंडामध्ये रुद्राक्ष बांधलेले, शुभ्र वस्त्र त्यांनी परिधान केलं होतं. उपवस्त्रही तसंच शुभ्र होतं. या नीलकंठाच्या बरोबर तसाच वेश धारण केलेले त्यांचे अनेक शिष्य पण होते. आचार्यांनी त्यांना वंदन केलं आणि जवळच मांडलेल्या आसनावर बसण्याची विनंती केली. त्या आसनावर नीलकंठ बसल्यावर त्यांचे शिष्य त्यांच्या मागे बसले. आचार्यांच्या जवळ पद्मपाद आणि सुरेश्वर फक्त होते. अन्य शिष्य समुद्रावर गेले होते. सुरेश्वर आचार्यांना म्हणाले, भगवन, या ठिकाणी शास्त्रार्थ करण्यासाठी मी सिद्ध आहे. आपण लक्ष द्यावं. थांबा. नीलकंठ म्हणाला, थांबा, माझ्या प्रश्नांची उत्तरं केवळ तुमचे गुरुच देतील. एवढं बोलून तो आचार्यांना म्हणाला, हे श्रेष्ठा, तत्वमसी असं जे उपनिषद वचन आहे त्याचा अर्थ जीव आणि ईश्वर एकच आहेत असा कथन केलेला आहे, परंतु तो कोणत्याही प्रकारे उचित नाही. जीव आणि ईश्वर यांचे धर्म एकमेकांविरुद्ध आहेत. अशा स्थितीमध्ये दोघांची एकता कशी होईल? प्रकाश आणि अंधकार यामध्ये अभिन्नता मानली जाते का? सूर्य आणि त्यांचे किरण यांच्यामध्ये अभिन्नता आहे.
तशी ती ईश्वर आणि जीव यांच्यामध्ये नाही. व्योमशिवांच्या मताप्रमाणे, आता हे व्योमशिव म्हणजे ते एक वैशेषिक दर्शनाभिमानी एक आचार्य होते. काहींचं म्हणणं आहे की ते पाशुपताचे आचार्य होते. व्योमवती हा त्यांचा भाष्यग्रंथ. तर त्या व्योमशिवांच्या मताप्रमाणे आरशामध्ये पडलेलं आपल्या मुखाचं प्रतिबिंब पूर्णतः असत्य आहे. दोघांमध्ये भिन्नता आहे. हे केवळ माझंच मत आहे असं नाही, तर तुमच्या अनुयायांचं बोलणं पण असंच आहे. आपणास देखील या अभिन्नतेचा अनुभव आहे. जीव अल्पज्ञ आहे तर परमेश्वर सर्वत्र आहे. हे दोन्ही गुण मायामय माईक आहेत. इतकेच नव्हे तर ते गुण एकमेकांच्या अगदी विरुद्ध आहेत. मात्र दोघांमध्ये चैतन्य धर्म आहे तो मात्र समान आहे. एवढ्याने जीव आणि ईश्वर अभिन्न ठरत नाहीत. जीव आणि ईश्वर यांची भिन्नता अनेक सिद्धांतातून स्पष्ट करण्यात आलेली आहे. नीलकंठाचं बोलणं आचार्य अगदी शांतपणे ऐकत होते. त्याच्या बोलण्यातील दोषांकडे त्यांचं लक्ष होतं. त्याचं बोलणं संपताच आचार्य म्हणाले, विद्वद्वर्य, सोहम या वाक्याच्या वाच्यार्थाचा विचार करता विरोध लक्षात येतो, परंतु लक्षार्थाचा विचार करता यामध्ये कोणताही विरोध नाही, कोणत्याही प्रकारचा विरोध नाही. त्याप्रमाणे तत्वमसी हे वाक्य आहे. तुम्ही यामध्ये जो भेद दर्शवला तो कोणत्याच प्रकारे सिद्ध होत नाही. गाय आणि अश्व यामध्ये अभिन्नता आहे असं सांगणारं एकही प्रमाण नाही, परंतु ईश्वर आणि जीव यांची एकता कथन करणारी अनेक वाक्य आहेत. तत्वमसी हे उपनिषद वचन आहे, म्हणून आपण सांगितलेल्या दोषाला कोणताही आधार नाही. नीलकंठ म्हणाले, जीव नेहमीच अल्पज्ञ आहे, ईश्वर सर्वज्ञ आहे. याखेरीज जीव आणि ईश्वर यांचं स्वभावजन्य अन्य कोणतंही रूप नाही. म्हणून वाच्यार्थ बाजूला ठेवून लक्षार्थ करण्याचं प्रयोजन नाही. याला भागवृत्ती लक्षणा मानणं केवळ अनुचित आहे. आचार्य म्हणाले, तुमचं हे म्हणणं मुळीच योग्य नाही. जीव आणि ईश्वर यांच्या स्वरूपाबद्दल जी आमची अनुभूती आहे ती अशी की शिंपल्यावर सूर्यकिरण पडले असता ती चांदी असल्याचा भास होतो. ते दृश्य असल्याने कल्पना याच भूमिकेवर हे सर्व घडतं. वास्तविक शिंपली समक्ष अस्तित्वात आहे तर चांदी कल्पित आहे.
याप्रमाणे ईश्वर आणि जीव यांचं कल्पित रूपापेक्षा सत्य स्वरूप आहे, हे तुम्हाला मानावंच लागेल. अहंकारामुळे हा देह जड आहे असं तुम्ही मानता. हा देह बाजूला करून जे अवशिष्ट रूप राहतं ते सत्यरूप आहे. त्याप्रमाणे जगत देखील ईश्वराचं कल्पित स्वरूप असून त्याचं अधिष्ठान जो ईश्वर ते स्वरूप सत्य आहे. जीव आणि ब्रह्माचं उपाधिरहित जे स्वाभाविक रूप आहे त्याचं प्रतिपादन स्वतः श्रुतीच करते. त्या प्रतिपादनात मूढता आणि सर्वज्ञता यांचा अंतर्भाव मुळीच नाही. जे लोक असला भेद मानित नाहीत त्यांच्याबद्दल श्रुती असं सांगते की त्यांना कुठल्याच वस्तूपासून मुळीच भय नाही. भेदज्ञान हे विपरीत ज्ञान आहे, त्यापासून भय प्राप्त होतं. म्हणून भेदज्ञान अग्राह्य आहे. श्रुती जो अभेद सांगते तो अनुचित मानला जात नाही. असं जर असतं तर अभेद ज्ञान झाल्यावर पुरुषार्थाची उत्पत्ती होते. मी ईश्वर आहे ही बुद्धी भयमय आहे. आत्मा आणि ब्रह्म यांचं ज्ञान श्रुती प्रतिपादित आहे. श्रुती सर्वात श्रेष्ठ असं प्रमाण मानण्यात येतं. ती श्रुती स्पष्टपणे अद्वैत प्रतिपादन करते. नीलकंठ म्हणाले, कपिल, कणाद वगैरे ऋषीवर्यांनी परमात्मतत्वाची व्याख्या केली आहे. या सर्वांनी द्वैताचा अभिप्राय स्पष्ट केला आहे. या सर्वांचं म्हणणं बाजूला सारून आपण अद्वैत सिद्धांताचा उद्घोष करीत आहात. आचार्य म्हणतात, श्रुती प्रमाणाच्या विरुद्ध स्मृती प्रतिपादन करीत असेल तर ते प्रतिपादन दुर्बल आहे, त्यामुळे त्याचा स्वीकार करू नये असा मीमांसा सिद्धांतच आहे. म्हणून या ऋषीचे वेदाविरुद्ध मतप्रमाण कसं मानावं? नीलकंठ म्हणाले, ऋषींनी जे सांगितलं ते श्रुतीप्रमाण मानलं पाहिजे. आम्ही ऋषींच्या वचनाचा तिरस्कार करत नाही. न्याय आणि सांख्य दोघेही आत्म्याला प्रतिशरीरात भिन्न समजतात, कारण आपण आत्म्यात सुखदुःखादी विचित्रतेचा अनुभव घेत राहतो. आत्मा जर एकच असता तर निर्धन पुरुष अतुल्य सौख्याचा धनी झाला असता. सुखी आणि दुःखी यांच्यामध्ये भेद आहे म्हणून तर आपण हा सुखी हा दुःखी असं म्हणत असतो. आत्मा अकर्ता असून अचेतन इंद्रियांना कर्मशक्ती देतो. चेतन पदार्थच कर्ता होतो, अचेतनात कर्तृत्व शक्ती नसते. म्हणून आत्मा भोगता आहे, म्हणून जो कर्ता आहे तोच भोगता आहे. हा सत्य सिद्धांत आहे. सर्व दुःखांचा नाश होणं हा पुरुषार्थ आहे. म्हणून मोक्ष नामक पुरुषार्थ आनंदमय होत नाही. केवळ दुःखाचा अभाव म्हणजे मोक्ष. म्हणून मोक्ष सुखरूप नाही. विष मिसळलेलं अन्न जसं त्याज्य आहे त्याप्रमाणे दुःखमय सुख हे सुद्धा त्याज्य. म्हणून मुक्तीला किंवा मोक्षाला आनंदरूप मानणं सर्वथा असमर्थनीय आहे. यावर आचार्य म्हणतात, सुखदुःख हा मनाचा धर्म आहे. मन आत्म्याला भिन्न आहे असं मानत नाही. मनामध्ये मात्र भिन्नता आहे. देह अचेतन आहे, चैतन्याच्या साथीने तो कार्य करतो हे स्पष्ट आहे. चैतन्याचा स्पर्श आणि साथ नसल्याने गवत वगैरे पदार्थामध्ये कर्तृत्वता नाही. हा श्रुतीला अनुकूल असा सिद्धांत आहे. आनंदरूप मोक्षाबद्दल आपलं कथन योग्य नाही. विषयामुळे निर्माण झालेलं सुख हे सुद्धा दुःखमय असतं. म्हणून ब्रह्मप्राप्ती आनंदरूप आहे यात संदेह नाही. हाच पुरुषार्थ आहे. केवळ दुःखाचा नाश म्हणजे पुरुषार्थ नाही. याप्रमाणे आचार्यांनी विविध प्रमाणे देऊन आपल्या सिद्धांताचं समर्थन केलं. नीलकंठ अवाक झाला. आपल्या हरदत्त वगैरे शिष्यांसह तो आचार्यांना शरण आला. उदयनादी विद्वानांनी जेव्हा हे वृत्त ऐकलं तेव्हा ते आश्चर्यचकित झाले. इतकेच नव्हे तर आचार्यांची विद्वत्ता पाहून हरखून गेले, कंप पाहू लागले. श्रीराम समर्थ. श्रीराम.